चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी एसटी स्टँड लगतील पानटपरी हटवा, अन्यथा कुटुंबासह आमरण उपोषण करणार, सौ दिपाली वायदंडे यांचा इशारा. कोथळी, तालुका शिरोळ येथील एसटी स्टँड जवळ ग्रामपंचायत जागेत अतिक्रमण करून सुरू असणाऱ्या पानटपऱ्या त्वरित काढाव्यात, अन्यथा ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सौ दिपाली तातुबा वायदंडे या महिलेने 4 नोव्हेंबर रोजी निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीला दिला आहे. या निवेदनाची प्रत तहसीलदार, जिल्हा पोलीस प्रमुख, गट विकास अधिकारी व संबंधित विभागांना देण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की एसटी स्टँडला लागून माझे घर आहे आणि याच ठिकाणी ग्रामपंचायतीच्या जागेत पानाच्या टपऱ्या आहेत. या टपऱ्यातून अवैध मावा, गुटखा यांची विक्री राजरोसपणे होत असते. या ठिकाणी दारू पिऊन नशा करून सर्रास तरुणांचा वावर असतो. यामुळे माझ्या कुटुंबासह गावातील व समाजातील महिलांना, शिक्षणासाठी बाहेर जाणाऱ्या शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींना याचा त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात काहींना जाब विचारला असता मला व माझ्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देण्यात येते. ग्रामपंचायत प्रशासन ही पानपट्टी चालकांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही वायदंडे कुटुंबियांनी केला आहे. याबाबत बोलताना दिपाली वायदंडे यांचे पती तातोबा वायदंडे म्हणाले,
मी तातोबा कल्लाबा वायदंडे, राहणार कोथळी. बस स्टँडच्या शेजारी माझं घर आहे. त्या शेजारीच बसच्या लागून दोन पानाचे पानपट्टीचे टपरे आहेत. त्या ठिकाणी मावा, गुटखा, मटका आणि अवैध धंदे चालू असतात. त्याचा त्रास मला, आमच्या घर कुटुंबांना सगळा होत आहे. तर माझी तरी मुलगी, आई, बायको आणि आमच्या कुटुंबात दिवस सकाळपासून संध्याकाळ 10 पासून त्यांचा त्रास होत आहे. तरी मला याची न्याय मिळावा. मी ह्यापूर्वी पंचायतना 2 महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं. त्यांनी कोणतेही ॲक्शन घेतली नाही. विजू कवडे स्वतः आले, पण त्यांनी कोणतं बघू म्हणून निघून गेले. त्याच्यावर कुठली चर्चा केली नाही त्यांनी. मला या तळमळीने मला न्याय मिळावा हीच अपेक्षा. अन्यथा मी व माझे कुटुंब आणि फॅमिली सगळी ग्रामपंचायतसमोर आमरण उपोषण करण्याचा लवकर निर्णय घेतला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.